श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्रीरंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दोन October. आजचे बोधवचन. नाम घेताना स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय. नामात स्वतःला विसरण्यास शिकावे. श्रीराम. विश्वनिर्मितीपूर्वी एकच एक अपार निराकार अतिसूक्ष्म स्वयंभू सामर्थ्यसंपन्न असे भव्य दिव्य विशाल ब्रह्म होते. त्या ब्रह्माच्या एका अंशावर ब्रह्मांड निर्माण झाले. पारदर्शी निर्मळ सरोवरावर शेवाळे निर्माण व्हावे आणि त्याने सरोवराला झाकावे, त्याप्रमाणे ब्रह्मांडाने ब्रह्माला झाकून टाकले आहे. विश्व निर्माण झाल्यावर त्याचा व्यवहार कालगतीला अनुसरून चालतो. कालगती चक्राकार आहे. विश्वनिर्मितीनंतर कालांतराने त्यांचा पण संहार होतो. ब्रह्मदेवाच्या दिवसाला आरंभ झाला की विश्वनिर्मिती होते व रात्र सुरू झाली की त्याचा संहार होतो. ब्रह्मदेवाचा दिवस हा चार अब्ज बत्तीस कोटी वर्षांचा असतो, तेवढीच त्याची रात्र असते. हा विश्वनिर्मिती आणि संहाराचा खेळ अविरत चालू आहे. महाप्रलयानंतर संपूर्ण विश्वच ब्रह्मात लय पावेल, म्हणजे विश्वाला मोक्ष मिळेल व हा खेळ संपेल. ब्रह्मांडाला व्यापून असणारे ब्रह्म जसेच्या तसे असेल, ते अविनाश आहे. ब्रह्मांड आणि पिंड यांची रचना अगदी समान आहे. माणूस विश्वाचे प्रतीक आहे. ब्रह्मांडाच्या प्रलयानंतर संपूर्ण विश्वाला मुक्ती मिळेल. ब्रह्मांडाचा प्रलय केव्हा व्हायचा असेल तेव्हा होईल. तोपर्यंत मुक्तीसाठी थांबण्याची माणसाला जरूर नाही.
मृत्यू प्रलयापूर्वी प्रत्येकाने विवेक प्रलय करावा असा संतांचा आग्रह आहे. त्यामुळे जीवनाच्या कालावधीतच माणूस जन्ममृत्यूपासून सुटेल. श्री समर्थांनी पाच प्रलय सांगितले आहेत. निद्रा आणि मृत्यू हे देहाचे दोन प्रलय आहेत. ब्रह्मदेवाची निद्रा आणि ब्रह्मांडाचा अंत हे दोन प्रलय आणि विवेक हा पाचवा प्रलय होय. विवेकाने नित्य आणि अनित्याचा निवाडा होतो. परब्रह्म असतची असे, मध्येच हा भ्रम भासे, भासे परंतु अवघा नासे काळांतरी, हे विवेकाने कळते. विवेकाने अनित्याचा निरास करता येतो. पिंड ब्रह्मांडाची रचना अष्टधा प्रकृतीने होते. विवेक प्रलय साधकाने स्वतः करावयाचा असतो. साधकाने स्वतःमध्ये तत्वांचा प्रलय साधला तर ब्रह्मांडातील तत्वांचा आपोआप प्रलय होईल. देह असून देह नाही, दृश्य असून दृश्य नाही अशी अवस्था होईल. दृश्याचे शेवाळे नाहीसे झाले की विश्वातील परमात्मा आणि देहातील आत्मा यांचा साक्षात्कार होईल. म्हणजे विवेक प्रलयाने स्वतःचा विसर पडतो आणि सहज समाधी साधते. नामानेही अशी समाधी साधणे शक्य आहे. नामस्मरणाचा संबंध वाणीशी आहे. वाणी ही चार प्रकारची आहे. वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा असे चार प्रकार आहेत. वैखरीचा मध्यमेत, मध्यमेचा पश्यंतीमध्ये, पश्यंतीचा परेमध्ये लय झाला तर नामस्मरणाने स्वतःचा विसर पडून सर्वोत्कृष्ट समाधी साधेल. नाम खोल खोल गेले पाहिजे. देहाचे कोश ओलांडून ते अंतरातल्या भगवंतापर्यंत गेले पाहिजे. वैखरीचे नाम अन्नमय व प्राणमय कोशात चालते. मध्यमेचे नाम मनोमय व प्राणमय कोशात चालते.
वैखरीचे नाम व मध्यमेचे नाम स्थूलकोशाशी संबंधित आहे. त्या पलीकडे पश्यंतीचे नाम विज्ञानमय कोशात अनुसंधान रूपाने चालते. म्हणजे वैखरीचे नाम मुखाने, मध्यमेचे नाम मनाने, तर पश्यंतीचे नाम अनुसंधानाने चालते. परावाणी शब्दांच्या पलीकडे आहे. ती ज्ञानमय शक्ती स्वरूप आहे. तिला शब्दब्रह्म ओंकार म्हणतात. परावाणी आनंदमय कोशात नाभिस्थानी आहे. नामस्मरणाने दिव्य नामामध्ये मीपणाने लीन होणे हा खरा परमार्थ होय. म्हणून नाम घेताना स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय. नामात स्वतःला विसरण्यास शिकावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.